नमस्कार मंडळी, Megha's Kitchenमध्ये आज आपण गरमागरम बटाटावडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे बटाटे उकडून सोलून कुस्करून घेतलेले आहे. आता आपण पॅनमध्ये तेल गरम करून त्यात मोहरी, जिरे, धने, अर्धा चमचा हळद, कढीपत्त्याची पाने, दोन चिमूट हिंग आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. आणि आपण आता परतून घेऊया. छान परतून झाले की गॅस बंद करायचा आणि लगेचच ही फोडणी उकडलेल्या बटाट्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची. आता आपण यात चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि एकजीव करून याप्रमाणे गोळे तयार करून घेऊ. बॅटर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये दोन वाट्या चाळलेले बेसन घेऊया. त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर, एक चमचा ओवा व चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यातच आता आपण हळद टाकून घेऊ आणि चांगले एकजीव करून घेऊ. त्यात थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. पेस्ट तयार झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा सोडा टाकून घेऊ व त्यावर एक चमचा गरम तेल टाकून घेऊया आणि चांगले फेटून घेऊया. आता आपण तयार केलेले वडे मिश्रणामध्ये घोळून गरम तेलामध्ये छान सोनेरी रंगावर तळून घेऊ. गरमागरम बटाटावडा तयार आहे.